Animals I know, मला माहीत असलेले प्राणी. ॲनिमल म्हणजे प्राणी, लक्षात ठेवा. Look, listen and learn. पहा, ऐका आणि शिका. आता पहिल्यांदा आपण Pet animals पाहणार आहोत. Pet animals म्हणजे पाळीव प्राणी. ज्या प्राण्यांना आपण पाळतो त्या प्राण्यांना Pet animals म्हणायचं. आता माझ्या पाठीमागे म्हणा. Goat, sheep, buffalo, horse, cow, ox, dog, cat. आता आपण Wild animals पाहू. Wild animals म्हणजे जंगली प्राणी किंवा रानटी प्राणी. म्हणजे हे प्राणी जंगलामध्ये, रानामध्ये असतात, म्हणून त्यांना जंगली प्राणी किंवा रानटी प्राणी म्हणतात. तर आता तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा. Tiger, lion, fox, bear, gorilla, zebra, wolf, deer.